अय्या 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 अय्या, वियाचा चेहरा दाखवतो या.
सुशी आली, सुशी आली, सुशी आली का? सुशी आली बोला.
तर तिच्यासाठी तिने ते नाही बघितलं पण ड्रेस बघितला पण जर दिलं नसतं तर दुसऱ्या दिवशी सांगितलं असतं मी तुला काहीतरी बोललेले, तुझे दिलं नाही.
है ना.
काहीतरी ठेवलेलं मला हे माझं ओरिजिनल गिफ्ट आहे. मी त्याला एकदा मला कपडे नाही घेतले तरी चालेल, आपण हे घेऊया.
कर ना ओपन, दाखव ना.
आम्ही कपडे पण घेतले.
हा, आम्ही कपडे पण घेतले.
हा, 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 हे, हा, हे, हा, हा, हे, हा, हा.
हे घे मामी.
तू पण ये.
करा ओपन करा बाबा.
कर open.
चाकू दे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा.
चांगला
Engagement.
परत एकदा.
ऍक्च्युली माझ्याकडे एंगेजमेंट माझी रिंग मी ठेवून दिली म्हणून आम्ही घेतली. चांदीची आहे.
लग्नाची तारीख काढण्यात येईल यानंतर.
Hello everyone, welcome back to our YouTube channel.
me Vishal,
मी अक्षया. खूप दिवसानंतर साहेब आले इंट्रोला.
मी
माझी विहा पण इथे हाय करते.
विहा.
विहा.
हे चल माझ्या पप्पाच आहे.
एकदम शॉर्ट नोटीस वरती माझे व्हिडिओ स्टार्ट होतात, तर आताही व्हिडिओ माझा तसाच स्टार्ट झालेला आहे. थोडा आवाज वेगळा येत असेल, बट it's okay. तर हा असा प्लॅन होता की मला फक्त शॉर्ट व्हिडिओमध्ये हे सर्व कॅप्चर करायचं होतं, बट अचानकपणे असे सर्व मिळायला लागलं आणि मला असं दादा दाखवते, मी म्हटलं थांब लवकर मी पटकन व्लॉग शूट करते. त्याच्यामुळे एकदम क्विक म्हटलं व्लॉग शूट करते. आणि आधीचे जे आहेत ते मी उभ्यामध्ये, जसं मी शॉर्टमध्ये व्हिडिओ घेते त्यासाठी मी व्हिडिओ क्लिप घेतली आहे, पण ती मी ॲड ऑन करेन ह्या व्हिडिओजमध्ये. आणि आता प्लॅन फक्त केक कटिंग आणि बाहेर डिनरचा आहे, पण ते सर्व आता मी ह्या व्हिडिओमध्ये शूट करेन. मग आता व्हिडिओची स्टार्टिंग करते म्हटलं केक कटिंगच्या आधी, आणि गिफ्ट पण आत्ताच देऊया केक कटिंगच्या आधी, कारण केक कटिंग झालं झालं आता आम्ही लगेच निघणार आहोत. तर मी व्हिडिओ कंटिन्यू करते. व्हिडिओ तुम्ही
हा शर्ट पण बघा. हॅलो, मी विशाल.
झालं, परत परत तेच.
मला वाटलं एवढंच बोलायला सांगितलं मला. हॅलो, मी विशाल.
हा, मी व्हिडिओ कंटिन्यू करते.
मग मला काय कळ.
तोपर्यंत हे क्यूटचं डेकोरेशन बघा. हे कोणी केलंय वहिनी हे?
काव्या आणि जान्हवी.
ती येईल ना आता बर्थडेला?
हा, येणार.
तर हे क्यूटचं बघा, तिने असं मार्करने आणि हे हात वगैरे काढलेले आहेत, आणि ह्या पण बलूनला तिने अशी तिची क्रिएटिव्हिटी दाखवली आहे. खूप छान केलं आहे. ती आल्यानंतर मी तिला घेते व्लॉगमध्ये. तर हे रात्री 12 वाजता दादाने डेकोरेशन केलेलं आहे. सरप्राईज.
12च्या अगोदर केलंय, मी 12ला बघितलंय.
हा. येस, सरप्राईज देण्यासाठी. आणि वहिनीचं चालू होतं, तू कुठे आहेस?
आणि त्याआधी हा ते सांगते, हा ते सांगते.
हा.
त्याआधी किती फुसफुस करत होत्या.
वेळेवरच येत नाही तो, असंच करतो.
अजून आला नाही, अजून आलाच नाही, अजून आलाच नाही.
आमच्या ग्रुप ऍडमिनला तुम्ही असं बोलताय?
वहिनी कसं वाटलं पण?
कोणता ग्रुप आहे? थांब ना, कोणता ग्रुप आहे?
बिचारा पती, बिचारा पती ग्रुप ऍडमिन होता तो.
वेगळा काल नाव वेगळं होतं, काल नाव वेगळं होतं.
हा?
काल काय होतं?
आठवा तुम्ही.
कसं वाटतंय बाय the way? चल, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. आता बघणार ना मी तू काय गिफ्ट दिलाय ते. आणि माझी
हो का?
हो, काय करताय?
सरप्राईज पण होणार.
हा.
हा.
अहो ते तांदूळ आणि डाळ ठेवायला आणला डब्बा त्याच्यात.
भात ते तांदूळ जेवायला आणला, डाळ नाही.
दादा.
किती एफर्ट टाकले तरी प्लान बायको बरोबर फ्लॉप करते. तिच्या आईने तिला एक ड्रेस दिलेला, तो या पिशवीत होता. या पिशवीत एक कार्ड होतं, गिफ्ट होतं तिच्यासाठी. तिने ते नाही बघितलं पण ड्रेस बघितला.
ठेवलेलं माझ्या कपड्यांची.
है ना?
पण जर दिलं नसतं तर दुसऱ्या दिवशी सांगितलं असतं मी तुला काहीतरी बोललेले, तुझे दिलं नाही.
काहीतरी ठेवलेलं मला त्याने गिफ्ट त्यांनी.
दादा कुठं चालले तुम्ही?
मला वाटलं असंच काहीतरी हे करून, मला काय माहित
आवाज करा. अरे 10 रुपये की नोट.
पण ते नाही बघितलं तिने. तिने काय बघितलं? ड्रेस बघितलं.
Sorry sorry
7 reasons why.
7 reasons why I love you.
let me check.
थोडंफार आहे पॉपअप, इतकं काय पॉपअप बिपअप कन्सिडर करू शकतो की नाही माहीत नाही, गॉड नोज.
वाचा हो.
For my love.
दादा, आता हे काय सेकंड गिफ्ट?
येस,
ऍक्च्युली हे माझं ओरिजिनल गिफ्ट आहे.
हे ओरिजिनल गिफ्ट आहे.
हे ओरिजिनल गिफ्ट आहे माझं.
हो का?
हा, हे माझं ओरिजिनल गिफ्ट आहे. मी त्याला सांगितलं मला कपडे नाही घेतले तरी चालेल, आपण हे घेऊया.
कर ना ओपन, दाखव ना.
आणि आम्ही कपडे पण घेतले.
हा, आम्ही कपडे पण घेतले. आम्ही एक टॉपच्या बदली हे घेतले.
काय दोघांनी एकमेकांसाठी घेतलंय का?
नाही, हा म्हणजे मीच त्याला मागे लागलेली त्याला घ्यायला. ते कुठून ओपन होतं हे मला नाही माहिती.
तरी इथून होतं असं होतं.
हा, करा ओपन. काय
बघूया कुणाचं काय आहे.
ही माझी फेवरेट आहे.
करा ओपन.
हा, ही मला सगळ्यात प्रचंड आवडलेली आहे.
थांब, दिसत नाहीये ती. हा, रिंग आहे का?
मोठे करायचं.
हा, घालाय तुम्हाला की मी घालू माझ्या?
आणि ही माझी आहे.
चला तर आता
नाईस.
सो
एंगेजमेंटचा सोहळा पार पडणार आहे इथे.
एंगेजमेंट.
परत एकदा
ऍक्च्युली माझ्याकडे एंगेजमेंट माझी रिंग मी ठेवून दिली म्हणून आम्ही घेतलेली. चांदीची आहे.
लग्नाची तारीख काढण्यात येईल यानंतर.
तू पण घाल दादाला.
मी पण घालणार
ती घाल ना आता दुसऱ्या.
ती याच्यात घालायला घेतली. ती काढून ठेवलेलं घ्या आपल्याला.
याच्यात घालायला घेतली.
उभी राहून घाल नाही तर येते. हा, टाळ्या वाजवा.
अरे अरे ती
अरे विसरली.
अजून एक आहे, अजून एक
आवाज कमी आवाज कमी.
हा.
एक आम्ही बॅकअप घेतली.
अजून एक आहे बॅकअप पण आहे माझ्याकडे.
काय
एक बॅकअप पण आहे.
अंगठीचा बॅकअप, आम्ही अंगठीचे घेतो.
बघू.
तिची घेतली.
ही नेक्स्ट.
हा.
हे काय आहे? थांब.
अंगठीच आहे.
अंगठीच आहे.
हा, छान आहे.
आई कुठे घालू आता?
चांदी विथ गोल्ड प्लेटेड.
त्याच्यामध्ये घालू.
द्या, तू पण दे, दे ना, दे अगं दे ना, जा.
काय?
वहिनीने पण आणले बहुतेक काहीतरी.
काय गिफ्ट आणलं तू मला?
ठीक आहे, फोटो घे.
हम्म.
हा, थांबा थांबा थांबा. आमचाच रिमोट आम्हाला देतात गिफ्ट मध्ये.
काय होतं? अरे मी घर चालणार होतो.
हा, उशी बिशी द्यायची होती ना.
जा वहिनी, तू दे जा.
हे घ्या, ओपन करा ना.
काय याच्यामध्ये? हा, मी ओपन तर करणारच ना. हे काय किचन की होल्डर, किचन होल्डर.
हा, अरे पाठीमागे पाठीमागे काय आहे त्याच्यात?
काय नाही,
झाड आहे का ते?
दाखव.
हे चिटकवायचंय की स्क्रूनी लावायला पाहिजे?
हा, झाड.
स्क्रूने.
हे कुठे ठेवलंय मम्मीचं गिफ्ट?
चिटकवून पण होईल ना?
दाखव ना.
चिटकवलं तर काय हो, डबल टेप लावायचं, डबल टेप नाही मस्त ना.
नाही, डबल टेप नाही माझ्याकडे ते आहे ते ज्याच्याने मी आरसा चिटकवला ना बाथरूमचा,
मम्मीचं गिफ्ट कुठे ठेवलंय?
तो मिशोवर एक मिळतो तो एकदम
त्याच्यावर.
हम्म.
कडकवाला, मला तो खूप आवडला टेप.
ओ द्या, विहाचं पण द्या.
वियानी पण मला गिफ्ट आणलंय. विया, मामी बोलायचं होतं तुला गिफ्ट मध्ये.
ठीक आहे. यात सध्या काय आहे?
विया, मामी बोल, मामी.
मला स्वतःला बघायचं याच्यात काय आहे. मी नाही ओपन केलंय.
तांदळाचा डब्बा आहे बोलली ना तुम्ही. ओपन नाही केलं तर रॉंग आलं ऑर्डर तर कसं करणार मॅनेज?
रिटर्नला पाठवा.
हा, ओके, सॉरी.
हा, या या,
चाकू पाहिजे.
हात लाव. हा, हात लाव.
हा हा, हात लावा. हा, हे घ्या, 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 हा हा,
हा, ठीक आहे मामी.
कर.
तू पण ये.
करा, ओपन करा बाबा, काय बघू द्या आम्हाला पण.
कर ओपन.
चाकू दे ना मला. नाही हो, मला स्टीलचा डब्बा नको होता.
ठीक आहे, बघू याच्यात काय खास आहे असं बघू तर.
मला ह्याच्यात पातळ आहे ना, हे असं आहे ना, स्टीलचा डब्बा राऊंड असतो ना, हे असं आहे म्हणून मला तो.
मला तर आधी वाटलं ते वॉटर फिल्टर तसं टाईप काहीतरी आहे, पण बघायला तसंच वाटतंय.
आणि घ्यायला हे आहे, इथून ते तांदूळ काढायचं, डबा उघडायला नाही लागणार ते.
नळ आहे. 5 किलोचं.
5 नाही, 12 किलोचं.
काय बाई,
12 किलो.
12.
नवीन नवीन येतंय आमच्या वेळेस नव्हतं बाय असलं काय.
झाकण उघडायला
वाट्यात डबा उघडला स्टीलचा झालं तांदूळ.
ते प्रेस करायचा मध्ये तांदूळ आहे.
ऍक्च्युली मी तांदूळ असेच पिशवीत ठेवायचे ना मम्मी, मग ते उघडच राहून जायचे. मग ते याला त्याला बर्थडे गिफ्ट काय देऊ?
न्याम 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 न्याम.
मी बोलली ठीक आहे, तू हे दे, म्हणजे तांदळाची पिशवी तरी मला ठेवता येईल काढल्यानंतर.
कसं आहे बघा, पण ते व्यवस्थित सर्व चेक कर
हा,
बघू बघू बघू,
आधी.
तांदूळ नाही आहेत सध्या, घ्यायचेच मला.
बरं.
पण बघा वर्क करतंय का नाही तर.
मम्मी डॅडीकडून गिफ्ट आहे.
हे आमच्याकडून दिव्याला गिफ्ट.
असं मम्मी, असं मम्मी,
असं नाही, असं असं नाही.
मम्मी डॅडीकडून गिफ्ट काय आहे मम्मी?
असं.
Present box.
Present pocket. हा, जे पाहिजे ते घ्या.
पाहिजे ते तिला घेऊन तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा अजून
आपापलं घ्या बाबा.
Thank you mummy.
एकदा.
चला, आता केक कटिंग कधी करायचंय?
करूया करूया, चला स्टार्ट करा, घेऊन या.
चला.
घेऊन या तुम्ही, टेबल ठेवा.
रेडी, स्माइल.
अरे बलून.
जरा मम्मीला लावतो.
लाव लाव.
बिस्किट नाव काय? नाव काय?
आता जेवला? सध्या तो जेवत नाही, कमी खातो.
काय काय जेवला?
लावतो ना हळदी कुंकू. थोड्याशा तुझ्या ब्युटिफिकेशन मध्ये हळदी
काय जेवला?
हा.
कुंकू येईल.
हम्म.
साखर दिली मला खायला. नको, मला छोटं झालं, मोठं चालतं मला, तुला छोटं झालं पाहिजे. मी मोठंच लावणार आहे, पण मी छोटं नाही लावणार आहे.
Wish you many many happy returns of the day.
Thank you.
बघते काय चाललंय.
Thank you.
जा काव्या, जा काव्या, तू पण घे, जा जा.
ताई काय करते?
बघ ताई काय करते.
ताई काय करते? ताईला जबरदस्ती ओवाळायला लावताय.
औक्षण करू दे, लाव फक्त. औक्षण करा, बस झाला आता ओवाळ.
इथे बघ, इथे बघ काव्या, इथे बघ.
तिथे बघ.
हा विहा, हा.
जा तर तू पण जा.
नाही, बस चला केक कटिंग.
जातो का?
आता झोपून आलाय, आता झोपून उठलाय.
तब्येत ठीक आहे ना रे?
Birthday to you, happy birthday to you, happy
birthday dear mommy, happy birthday to you.
तुम्हाला भावे लाभावे दीर्घ आयुष्य, तुम्हाला भावे लाभावे दीर्घ आयुष्य. अहो दिव्याजी, happy birthday to you.
अहो दिव्याजी, happy birthday to you.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, येऊनी कौतुक तुमचे करू, येऊनी कौतुक तुमचे करू. आओ दिव्याजी, happy birthday to you. आओ दिव्याजी, happy birthday to you.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा.
ये ये ये.
चांगला परफॉर्मन्स होता.
या या काकी या.
तिला बरं वाटलं.
हा.
चांगला परफॉर्मन्स होता गुंडूचा.
या.
तिचं फेवरेट आहे ना बर्थडे.
बसा बसा आता. यश, प्लेट घ्या.
वहिनी, त्यांना दे केक कटिंग.
बस झालं, बस झालं.
ये काव्या, हात लावून नाही तर असं बोलते मीच चॉकलेट आणलेत मला.
केक कटिंग झालेलं आहे करून आणि आम्ही आता निघतोय डिनरला. तोपर्यंत माझी विहा झोपली आहे. मम्मी पप्पा भाई वहिनी गेलेत पुढे, दादा वहिनी मी आणि विहाचे डॅडी फक्त बाकी आहोत. आम्ही पण आता निघतोय. आम्ही कॅबसाठी थांबलोय. तोपर्यंत माझी विहा झोपून गेली. तर आता मी डिरेक्टली तिथे गेल्यानंतर शूट करेन, कारण विहा झोपली आहे. बघू आता तोपर्यंत. इथे आम्हाला नीट खाता यावं म्हणून हे बघा, हे बघा, बिचारे माझे डॅडी विहाला तिथे घेऊन जाऊन बसलेत. तिला बलून दिलाय घेऊन. बघितलं, बघितलं माझे डॅडी, बघितलं का? हां हां, चालू दे, चालू दे, चालू दे. हां, पहिलं मी खाऊन घेतो.
नाहीतर विहाचे डॅडी.
ऐकलंय? बघ माझे डॅडी.
पप्पा, तुला जरा पुढे घ्या.
नाही, बरोबर आहे ते मध्ये.
एक आजोबा नातीचं मोमेंट आहे, मी का खराब करायला जाऊ? मला का वाटतं तुम्ही का खराब करायला?
खा हो, खा.
मग मी खाल्लं ना सगळं. कधीच ना पिणार. बघ ना, टोमॅटो सॉस अजिबात नाही आवडत. तुम्ही कधी कधी छान लागतं. गरम गरम शेक.
इथलं चायनीज छान आहे.
क्वालिटी चांगली.
बुबू, ए बुबू, तू केली, शी केली. सुशी आली, सुशी आली. बुबू, सुशी आली का? सुशी आली बुबूला. सुशी आली, सुशी.
हे घे.
प्रत्येकाला द्या, प्रत्येकाला घ्या, प्रत्येकाला घ्या.
गेलेलो आम्ही वेगळ्या ॲक्च्युली हॉटेलमध्ये, पण नंतर आमचं डिसाईड झालं की नाही, कारण मला सूप प्यायचं होतं. त्या हॉटेलमध्ये सूप नव्हतं. ते ऑथेंटिक, ते एकदम टिपिकल मराठी म्हणजे असं, तर तिथे सूप वगैरे अवेलेबल नव्हते. त्याच्यामुळे मी म्हटलं नाही, आपण दुसरीकडे जाऊया, कारण मला खरंच एकदम गरमागरम सूप प्यायचं असं क्रेविंग झालेलं, म्हणून आम्ही इथे आलो. आणि दादाची इच्छा होती, दादा स्पेशली वहिनी मला इथे तिला आणायचंच होतं, कारण इथलं चायनीज वगैरे स्पेशालिटी आहे आणि खरंच एक नंबर आहे मला तरी पर्सनली. कसं आहे?
मस्त आहे, मस्त आहे.
पूर्ण फॅमिलीसोबत.
बघ बघ, कसे खेळते, कसे खेळते, कसे खेळते. लाईट बंद कर ना.
अय्या अय्या लिया अय्या.
वियाचा चेहरा दाखवतो या.
अय्या आ उजळ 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 अय्या.
बंद झाला.
Bubu, I love you, I love you. A Gundi, I love you. सगळ्यांना बोल बाय बाय. बोल, इथपर्यंत आलात, आमचा व्हिडिओ बघितलात त्यासाठी thank you. आम्ही आलेलो आहोत घरी डिनर करून. वाजलेत रात्रीचे 12:30. खूप
बर्थडेची पार्टी कशी वाटली वहिनीची?
छान वाटली, छान वाटली.
या तुला कशी वाटली?
वियाने पण एन्जॉय केलं.
एन्जॉय केला.
Thanks to दादा वहिनी, मस्त पार्टी एन्जॉय केली. बबलू थांब ना, तिला पण व्हिडिओमध्ये यायचंय. हा ये, हा ये, हा ये, ये, हा ये. चल सगळ्यांना सांग thank you आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. नाही नाही नाही. चल आपण बघूया, आपण दोघी बोलूया एक साथ. जाऊ दे. चल चला आपण बोलूया bye bye, thank you, bye bye, bye bye.